नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, निवडणूक होतात, निवडणुकीचे निकाल लागतात, मतमोजणी होते, या पक्षाचा विजय होतो, त्या पक्षाचा पराभव होतो. आपल्याकडं आता बॅलेट पेपरवर काही निवडणुका होत नाही. आता काँग्रेसच्या काळापासूनच EVM machine आलेले, त्यामुळं 2014ला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्यांनी काही EVM system आणली असं काही नाही आहे. खरं तर EVM system ही काँग्रेसनेच आणलेली आहे आणि एवढ्या मोठ्या 140 कोटी जनतेच्या देशामध्ये आज बॅलेट पेपरवर मतदान घेणं हे अतिशय अवघड आहे, किचकट आहे. आणि आपण बॅलेट पेपरवर इलेक्शन आणि त्याचे काय काय त्याच्यामध्ये धांदली व्हायची, काय घोटाळे व्हायचे, मतपेट्या कशा लुटायचे, त्याच्यामुळं निर्णयावर काय काय परिणाम व्हायचे, या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहे. आणि याचे दाखले आपलं याच्याकडे सगळे पुरावे आपल्याकडे की बॅलेट पेपरवर इलेक्शन झाल्यावर काय काय आपण या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहे. अक्षरशः बूथचे बूथ लुटले जायचे, गोरगरीब सामान्यांना अक्षरशः बूथवर मतदानासाठी सुद्धा हे गुंड माफिया लोक येऊ देत नसायचे. एकच माणूस आपला शिक्का घेऊन बूथवर शिक्के मारायचा, अशी परिस्थिती आपण या बॅलेट पेपरची पाहिलेली आहे. खरं तर आता काँग्रेसला आणि या काँग्रेस बरोबर असलेल्या इंडी आघाडीतील नेत्यांना थोडी काहीतरी लाज शरम आबरू असेल तर त्यांनी पाठीमागचा इतिहास बघावा. आता देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधींनी सुद्धा बॅलेट पेपरच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की हे बॅलेट पेपरवर परिणाम चांगले येत नाही. त्यांनी 100% विरोध केला होता की हे बॅलेट पेपर आजचे चुकीचे, आपल्याकडे सुद्धा EVM system यायला पाहिजे, हे राजीव गांधींनी सांगितलं होतं. पण आता राजीव गांधींचं हे सगळं विधान, राजीव गांधींनी EVM सिस्टीमला सपोर्ट केला होता किंवा बॅलेट पेपरला विरोध केला होता, हे त्यांचे पुत्र राहुल गांधींना सुद्धा आता आठवत नाही. आणि राहुल गांधींना असं वाटतंय की EVM system Modi hack करतात आणि मोदी प्रत्येक इलेक्शन जे जिंकण्यासाठी मोदींनी ही सिस्टीम वापरली, मोदी EVM घोटाळा करतात.
खरं तर 2014 मध्ये नरेंद्र मोदी तर काही पंतप्रधान नव्हते. मग देशाची निवडणूक ही काँग्रेसच्या या सरकारच्या काळामध्ये 2013ला नरेंद्र मोदी संयोजक झाले, मग ते पंतप्रधानपदी पदाचे उमेदवार झाले. मग ही सगळी यंत्रणा, इलेक्शन कमिशन असेल, पोलीस यंत्रणा असेल, गृह मंत्रालय असेल, हे सगळंच काँग्रेसच्या हातात होतं. पण नरेंद्र मोदी ईव्हीएम मशीननेच पंतप्रधान झाले. खरं तर मग काँग्रेसने या सगळ्या गोष्टी त्याच वेळेस का बोलल्या नाही की हे ईव्हीएम हॅक झाले, नरेंद्र मोदींनी गुजरातला नेऊन हॅक केले? 2019 मध्ये परत नरेंद्र मोदींचा विजय झाला. जेमतेम तीच परिस्थिती, आपला पराभव झाकायचा आणि दोष बाकी ईव्हीएमला द्यायचा, दोष खापरं ईव्हीएम वर फोडायचे. आपल्या काय चुका झाल्या, आपल्याला लोकांनी नाकारले, आपल्याला लोकांनी लाथाडले, हे सामान्य जनतेपर्यंत जाऊ द्यायचं नाही. आणि जे काही आपले कार्यकर्ते, समर्थक आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी उत्साह भरायचा, दाखवायचं की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करतोय. हा विजय खरं तर आपल्या घशातून ओढून काढलाय. एक भ्रम पैदा करायचा, जनतेमध्ये एक विष कालवण्याचं काम इंडी आघाडी आणि काँग्रेस करते. आता यांचं म्हणणं काय की 6 महिन्यापूर्वी आम्हाला लोकसभेला भरभरून दिलं होतं, मग 6 महिन्यात इतका बदल कसा झाला? माग काही लोकांना आठवत नसेल कदाचित, नरेंद्र मोदी 2014 मध्ये पंतप्रधान झाले आणि प्रचंड असं बहुमत मिळालं. त्यावेळेस नितीश कुमार त्यांच्या बरोबर नव्हते. आता 2015 मध्ये बिहारची निवडणूक झाली आणि ज्या नरेंद्र मोदींना बिहारमध्ये जवळजवळ 38 जागा मिळाल्या होत्या, जे 40 पैकी 38, दोनच फक्त विरोधकांना मिळाल्या होत्या. त्या बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीचा 6 महिन्यात सुपडा साफ झाला. मग असं कसं झालं? म्हणजे 2014 मध्ये नरेंद्र मोदी बहुमतात बिहारमध्ये येतात आणि 2015 मध्ये म्हणजे 6 महिन्यात तिथं नरेंद्र मोदींचा पराभव होतोय लोक विधानसभेला. पण भारतीय जनता पार्टीने असं काही म्हटलं नाही की ईव्हीएम घोटाळा झालाय म्हणून.
आणि दिल्लीमध्ये केजरीवाल 7च्या 7 सीट खासदारकीला हरतात आणि विधानसभेला बाकी दोनदा, म्हणजे एकदा 70 सीट, 70 बाकी 70, एकदा 70 बाकी 67, असा कसा काय बदल होऊ शकतो? म्हणजे आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट, तुम्ही निवडून आल्यावर ईव्हीएम चांगलं, हरल्यावर बाकी ते वाईट. हे लोक अक्षरशः लोकशाहीमध्ये आणि लोकशाहीला जे काही त्यांनी असं दाखवलंय की आम्ही लोकशाही वाचवायला निघालोय, लोकतंत्र वाचवायला निघालोय, संविधान वाचवायला निघालोय, खरं तर हे सगळे इंडी आघाडी, काँग्रेस, मग अगदी शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, यांना जनतेने लाथाडलंय, नाकारलंय, सांगितलंय तुम्ही नाकर्ते लोक आहे, तुमचे या देशाला राज्याला गरज नाहीये. हे निराशेतून बाहेरच यायला तयार नाही. हे लोकांना सांगायलाच तयार नाही की आमचा पराभव कसा झाला. फक्त लपवायचं बस, काय नाही. जनतेच्या मनामध्ये वेगवेगळा काहीतरी विद्वेष निर्माण करायचा आणि देशाच्या ज्या काही संस्था असतील, मग इलेक्शन कमिशन असेल, ईडी असतील, सीबीआय असेल, अगदी सर्वोच्च न्यायालय असेल, या सगळ्या संस्थांना बदनाम करायचं षडयंत्र काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले हे इंडी आघाडीतील लोक करतात. हा देशाचा आणि देशाच्या प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे. आता हे महाराष्ट्राच्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धतीनं काही लोक काहीचे फर्जी पुरावे दाखवतात. खरं तर काही लोक तर निवडून आले ईव्हीएम मुळे. आता नाना पटोले 208 मतांनी निवडून आले. मग हे 205 मतांनी किंवा 208 मतांनी जे काही नाना पटोले निवडून आले, तर मोदींना जर ईव्हीएम हॅकच करायचं होतं तर नाना पटोलेला 1008नी पाडलं असतं. तिकडे ते जितेंद्र आव्हाड निवडून येऊन बोंबलतात, त्यांच्या पण वरटंगड्या केल्या असत्या.
सुप्रिया सुळे 4 वेळा खासदार ईव्हीएम मुळेच झाल्या. रोहित पवार 1200 मतांनी निवडून आले. मग तिथं राम शिंदेंना भारतीय जनता पार्टीला निवडून आणता आलं नसतं का? निर्लज्जपणे जनादेशाचा अनादर करायचा. खरं तर या महाराष्ट्राचा निकाल लागल्यावर काही लोक ईव्हीएमच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करायला गेले होते. याचिका ती सुप्रीम कोर्टाने फेटाळली आणि यांना सरळ सांगितलं का तुम्ही ज्या ठिकाणी निवडणूक जिंकतात तिथं ईव्हीएम चांगलं असतं आणि ज्या ठिकाणी तुम्ही निवडणूक हारतात तिथं तुम्ही ईव्हीएमला दोष देतात, खराब आहे असं म्हणून सांगतात. अनेक वेळा निवडणूक आयोगानं आव्हान केलंय सगळ्या पक्षांना की तुम्ही तुमच्याकडे काय टेक्नॉलॉजी असेल, तुमच्याकडे कोणी टेक्निकल माणूस असेल, काय पुरावे असेल द्या. हे ईव्हीएम मशीन तुमच्या समोर आहे, 100 मशीन तुम्ही ठेवा, घ्या, ज्या मशीन तुम्हाला आवडलं ते मशीन तुम्ही टेम्पर करून दाखवा, हॅक करून दाखवा. पण एकाही पक्षाचा माईका लाल ते ईव्हीएम मशीन टेम्पर करायला निवडणूक आयोगात पोहोचला नाही. का पोहोचला नाही? का हे लोक गेले नाही? काही नाही, बस फक्त देशाच्या संस्थांना बदनाम करायचं, नरेंद्र मोदींना बदनाम करायचं. लोकांच्या पण लक्षात आले की हे लोक जनतेने नाकारलेले, लाथाडलेले, आता यांचे दुकानं बंद व्हायची वेळ आली. आणि राहुल गांधीचं तेच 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 तेच, बाकी काहीच नाही. ती त्यांची जी काही पिपुडी वाजवायचं काम आहे, ईव्हीएम ईव्हीएम. आता भारत जोडो सारखी यात्रा काढायची आहे, आता ईव्हीएम हटाव म्हणून. विरोधी पक्ष नेता पद काय ह्या माणसाला अजून समजत नाही. आणि विरोधी पक्ष नेता झाले म्हणजे हे पंतप्रधान झाले की काय ते त्यांना कळाना. 99 काँग्रेसचे खासदार झाल्यावर जग जिंकल्यासारखं राहुल गांधी उड्या मारत होते, तेव्हा राहुल गांधी बोंबलले नाही की ईव्हीएम हॅक झाले म्हणून. आणि हे देशाचे पंतप्रधान व्हायला निघाले.
देशामध्ये हिंदू जागा झालाय, नरेंद्र मोदींवर लोक विश्वास ठेवतात आहे, नरेंद्र मोदींच्या हातात देश सुरक्षित आहे आणि नरेंद्र मोदींना लोक हटवण्याच्या कुठल्याही प्रयत्नात नाही. लोकांना असं वाटतंय की नरेंद्र मोदी आहे तोपर्यंत देश सुरक्षित आहे. हे विरोधकांना लोकांमध्ये जाऊ द्यायचं नाही, मग ईव्हीएम वर बोलायचं. त्याच्यामुळे हे असे रडगाणे आणि असे रडीचे डाव जनतेने पाहिले, जनता अजूनही पाहिल. कदाचित ह्या लोकांचा इतका दारुण पराभव झालाय, हे शून्य व्हायच्या मार्गावर आलेले. काही नाही, फक्त बोंब मारायची, ईव्हीएम ईव्हीएम करायचं, दुसरा यांच्याकडे कुठलाही कार्यक्रम नाही, जनतेसाठी काही द्यायचं नाही. विरोधात काही विरोधाची काही विरोधकाची भूमिका असते, जनतेचे प्रश्न मग लोकसभेत असतील, विधानसभांमध्ये सरकारला धारेवर धरायचं, या अशा प्रकारचे जे काही विरोधकांचं काम असतं, विरोधी पक्षाचं काम असतं, हे सुद्धा ते करण्याच्या लायकीचे राहिलेले नाहीये. यांना फक्त खुर्ची कशाला पाहिजे, ती देशाची संपत्ती लुटण्याकरता, बाकी यांचा काही उद्देश नाही. आणि हे रडगाणे आता जास्त दिवस चालत नाही. जनता सुज्ञ, जनतेने भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या अलायन्स बरोबर किंवा घटकांना भरभरून असं मतदान केले. मग यांचे कर्नाटक चांगलं, ईव्हीएम चांगलं, हिमाचलमध्ये ईव्हीएम चांगलं, ममता बॅनर्जी जिंकल्या का ईव्हीएम चांगलं, तेलंगणा जिंकलं का ईव्हीएम चांगलं. आता झारखंडमध्ये हेमंत सोरेन जिंकले, तिथं ईव्हीएम चांगलं. महाराष्ट्रात बीजेपी किंवा एकनाथ शिंदे जिंकले तर खराब, पंजाबमध्ये केजरीवाल जिंकले चांगलं, पण इकडे मध्य प्रदेशात भारतीय जनता पार्टी जिंकली की ते खराब. भ्रम निराश झालेले लोक हे आता नकारात्मक भूमिका यांची देशामध्ये आणि लोकांनी यांना नाकारले, हेच इतकं सत्य. बाकी या सगळ्या ईव्हीएम फीएमच्या गोष्टी निव्वळ खोटं पसरवण्याचं काम आहे. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.